यंदा मार्गशीर्ष लक्ष्मीपूजन 14 डिसेंबर 2023 गुरुवारपासून सुरू झाले होते. चौथा गुरुवार 4 जानेवारी रोजी आणि पाचवा 11 जानेवारीला आहे. मात्र पाचव्या गुरुवारी अमावस्या येत असल्यामुळे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करावे असा संभ्रम अनेकाच्या मनात निर्माण झाला आहे. 11 जानेवारी रोजी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावस्येला सुरुवात होत आहे आणि गुरुवारी सूर्याने बघितलेली तिथी असल्यामुळे या दिवशी उद्यापन करायला हरकत नाही. अमावस्या आणि लक्ष्मी पूजा हा योग दिवाळीला साजरा केला जातो, त्यामुळे अमावस्या तिथीची या व्रताला अडसर नाही. अशात कुठलीही शंका न बाळगता 11 जानेवारी रोजी उद्यापन करणे योग्य ठरेल. मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन कसे करावे? मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवारी महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केली जाते. पूजेप्रमाणेच याचे विसर्जन उद्यापन करण्याची देखील विधी आहे. अशात तुम्ही महालक्ष्मीची पूजा मांडली असेल तर उद्यापन करण्याची योग्य पद्धत जाणून घ्या. पवित्र मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आल्यावर त्या दिवशी सुवासिनी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून लक्ष्मीच्या स्वरूपातील स्त्रीचा आदर करतात. शेवटच्या गुरुवारी देखील इतर गुरुवारप्रमाणे पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करावी. महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करावे. त्यांना देवी स्वरूप मानून स्वागत व आदर करावे. सुवासिनींना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी. त्यांना फळे द्यावी, तसेच फुलं, गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तक, एखादी भेटवस्तू द्यावी. त्यांची ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं. शक्य झाल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करावी. लक्ष्मी व्रताची कथा वाचावी, देवीची आरती करावी. कळत नकळत जर एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा करा असे म्हणत क्षमायाचना करावी. तुझे वात्सल्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहावी असे मनोभावे प्रार्थना करावी. नंतर 3 वेळा आगमन पुनरागमन असे बोलून घटातील नारळ उचलून ठेवावं. गजरा फूल केसांमध्ये माळावी. दुर्वा नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. सुपारी नारळ आहारात वापरता येतं. कापडं गरजूंना दान करावी. काही स्त्रिया नारळ लाल कपड्यात बांधून ठेवतात. कळशामधील पाणी तुळशी वृंदावनात घालावे. हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावे. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.